मातृदेवो भव पितृदेवो भव असं शास्त्राचं वचन आहे. माता पित्यांना महाराज देवाचा दर्जा दिलेला आहे. मातेचं महत्त्व आहेच, परंतु बापाचंही महत्त्व कमी नाही, बिलकुल कमी नाही. कोण असतो बाप महाराज? आपल्या जीवनामध्ये बापांचं महत्त्व काय आहे? माऊली तुकोबारायांच्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं, कोण असतो बाप? पहा, जगामध्ये बाप म्हणजे असा देव असतो कोणताही नवस न करता. पहा बरं का, एखाद्या देवाला जर प्रसन्न करायचं असेल तर त्याला नवस करावे लागतात, त्याच्यासाठी तप करावं लागतं. तपेविन दैवत ज्ञानोबाराय वर्णन करतात. परंतु बाप नावाचा देव असा असतो कोणतंही तप न करता जगातल्या सगळ्या वस्तू आपल्याला देणारा देव म्हणजे आपला बाप असतो. बाप काय करतो बाप आपल्यासाठी? महाराज वर्णन करतात, एकाएकी केला मिरासीचा धनी. त्याने आयुष्यभर जेवढं कमावलंय ना त्या सगळ्या कमाईचं काय करतो, आपल्याला प्रदान करून टाकतो. एवढा मोठा बाप असतो महाराज. आपल्या असंख्य चुका होऊ द्या, आपले हजारो अपराध होऊ द्या, परंतु आपले हजारो अपराध माफ करणारा न्यायाधीश, जगातला एकमात्र न्यायाधीश म्हणजे आपला बाप असतो. मी नाही सांगत, ज्ञानोबाराय सांगतात, पुत्राचे अपराध जरी जाहले अगाध, तरी पिता साहे निर्द्वंद्व तैसे साही जोजी. आपले हजारो अपराध माफ करणारा जगातला एकमात्र देव म्हणजे आपला बाप असतो महाराज. बाप बाप करी ओढी लेकराची जोडी, आपुली कुरवंडी वाळवणी, असा बाप असतो महाराज. बापाचं महत्त्व एवढं मोठं आहे. पहा, आई आपल्या लेकराला कडेवर घेते. कशासाठी घेते? आपल्याला जे मिळालंय ते आपल्या मुलाला मिळावं, आपल्याला जे भेटलंय ते आपल्या मुलालाही भेटावं, आपल्याला जे पाहता आलंय ते आपल्या मुलालाही पाहता यावं, हा आईचा उदात्त हेतू असतो. मात्र बाप आपल्या मुलाला कडेवर घेत नाही, खांद्यावर घेतो. का? आपल्या मुलाला जे मिळालंय ते आपल्याला जे मिळालंय ते आपल्या मुलाला मिळावंच, परंतु आपल्याला जे मिळालं नाही तेही आपल्या मुलाला मिळावं, आपल्याला जे पाहता आलं नाही तेही आपल्या मुलाने पाहावं, आपल्याला जे कमवता आलं नाही तेही आपल्या मुलाने कमवावं, हा हेतू बापाचा असतो महाराज. पहा, जगामध्ये आपला विजय व्हावा, आपल्याला काही मिळावं अशी एकमात्र इच्छा करणारा म्हणजे बाप असतो महाराज. आपल्या मुलाने आपल्याला जिंकावं, आपल्याला सकल गुणांमध्ये, सगळ्या गुणांमध्ये जिंकावं अशी इच्छा करणारा जगातला एकमात्र घटक म्हणजे आपला बाप असतो. ज्ञानोबाराय वर्णन करतात, आणि पुत्रे मी सर्वगुणी जिनावा हे बापा शिराणी, तरी ते शारंग पाणी फळाली. आपल्याला आपल्या सर्व गुणामध्ये आपल्या मुलांनी जिंकावं अशी इच्छा करणारा बाप असतो. म्हणून बापाविषयी माणसाने ऋणी राहावं. केवढे उपकार आहेत बापाचे.
महाराज बापाविषयी कसं ऋणी असावं प्रल्हादजीच्या जीवनातून आपल्याला शिकायला भेटतं. पहा, त्या हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला इतका त्रास दिला, एवढा त्रास दिला, मारून टाकण्याचे सगळे उपाय त्या हिरण्यकश्यपूने प्रल्हादावरती केलेले आहेत. मारण्याचे सगळे उपाय केले, परंतु प्रल्हादजीने नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण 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 नारायण, भगवंताचं भजन चुकवलं नाही बरं का. एवढे संकट आले तरी भजनापासून प्रल्हादजी बिलकुल विन्मुख झाले नाहीत. परंतु शेवटी भक्ताला त्रास दिल्यामुळे देवाला ते असह्य झालं आणि त्या हिरण्यकश्यपूने खांबाला लात मारल्याबरोबर त्या खांबातून नृसिंह भगवान प्रगट झाले. देवाला एवढा राग आलेला होता, त्या हिरण्यकश्यपूला देवाने फाडून टाकला महाराज, छिन्न विछिन्न त्याचं शरीर करून टाकलेलं आहे. पण देवाचा राग काही शांत होईना. देव गुरगुर गुरगुर करत त्या राजमहलामध्ये हिंडत होते. सगळ्या देवांना प्रश्न पडला, आता देवाचा राग शांत कसा करायचा, काय करायचं आता? सर्वजण भगवान ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेव, भगवंताचा राग शांत कसा करायचा? ब्रह्मदेव म्हटले, इथं माझंही काही चालणार नाही. भगवान शंकराकडे गेले. भगवान शंकर म्हटले, मीही काही करू शकत नाही. लक्ष्मी मातेकडे गेले. लक्ष्मी माता म्हटले, नाही नाही, देवाचा इतका राग आयुष्यात मी कधी पाहिलेला नाही, मीही काही करू शकत नाही. मग शेवटी देवाने विचार केला, हा सगळा प्रसंग कोणामुळे उद्भवला आहे? प्रल्हादामुळे. मग आपण काय करू, प्रल्हादालाच देवासमोर ढकलून देऊ, जे व्हायचं ते प्रल्हादाचं होईल. देव मोठे हुशार बरं का. स्वकार्य कुशलाहा सुराहा असं देवाचं वर्णन करतात. स्वतःचं कार्य करण्यामध्ये जे कुशल असतात. मग देवाने काय केलं, सगळ्या देवांनी, देव गुरगुर गुरगुर करत हिंडत होते, सगळ्या देवांनी प्रल्हादाला घेतलं आणि देवाच्या समोर ढकलून दिलं. आणि प्रल्हादाला पाहिल्याबरोबर देव आईस्क्रीम झाले, अतिशय थंड झाले, सगळा राग निघून गेलेला आहे. देवाने प्रेमाने प्रल्हादाकडे पाहिलेलं आहे. ते 10-12 वर्षाचं बालक विनम्रपणे हात जोडून देवासमोर उभा आहे. भगवंताचा पूर्ण राग नष्ट झालेला आहे. आणि देवाने काय केलं, उचलून घेतला कडीवरी भक्त सुखे निवाला. प्रल्हादजीला उचलून घेतलेला आहे, त्याला गोंजारलेला आहे, त्याचे मुखे घेतलेले आहेत आणि त्याला सांगितलं, प्रल्हादा, त्या राक्षसाने तुला इतका त्रास दिला, परंतु तू भगवंताचं चिंतन कधी सोडलं नाही, मी प्रसन्न आहे तुझ्यावरती, तुला काय लागतं ते माग. त्यावेळी प्रल्हादजी देवाला म्हणतात, देवा, तुमच्याकडे काही मागावं अशी इच्छाच माझ्या अंतःकरणामध्ये निर्माण होऊ देऊ नका. याला म्हणतात भगवत भक्त. काय मागितलंय, काय मागितलंय? देव म्हटले, नाही प्रल्हादा, काहीतरी तुला मागावं लागेल. त्यावेळी प्रल्हादजी म्हणतात, देवा मग देशील ना? हो देईल. प्रल्हादजी मागतात बरं का, ऐका, आपल्याला जर देव प्रसन्न झालाच, तसं काय होणार नाही लवकर, पण झालाच तर देवाकडे काय मागावं हे प्रल्हादजीकडून शिकावं. प्रल्हादजी वर्णन करतात, या प्रीतीर विवेकानाम विषयेष्वनपायिनी त्वामनुस्मरत सामे हृदयान्मापसर्पतु. देवा, विषयी माणसाचं विषयावरती जसं प्रेम असतं ना, तसं प्रेम मला तुमच्याविषयी द्या. आहा, काय मागितलंय. देव म्हटले, अरे प्रल्हादा, हे तर आहेच, आणखी काहीतरी माग. मग पहा, प्रल्हादाने अतिशय महत्वाचं मागितलंय. प्रल्हादजी म्हणतो, देवा पहा, शेजारी बाप रक्ताच्या थारोळ्यात मरून पडलेला आहे. प्रल्हादजी म्हणतो, देवा देशील ना? देव म्हणते, हो देईल. मग ऐक देवा, बाप आहे माझा, मला त्रास दिलाय मान्य आहे मला, तू जगातले सगळे अपराध माफ करतोस, परंतु भक्तापराध कधी माफ करत नाहीस, हेही मला मान्य आहे. पण देवा, माझा बाप आहे तो, त्याचे माझ्यावरती एवढे उपकार आहेत, तुझं भजन करण्यासाठी हा दिव्य देह मला माझ्या बापामुळे भेटलेला आहे, माझ्या बापाचे माझ्यावरती उपकार आहेत. मग देवा तू देशील ना? ऐक दे देवा, माझ्या बापाचा तेवढा उद्धार कर, माझ्या बापाला दोषातून मुक्त करून टाक, भक्तापराधातून त्याला मुक्त करून टाक. आणि हे ऐकल्याबरोबर पहा, बापाविषयी केवढं ऋणी असावं, एवढा बापाने त्रास दिला तरी प्रल्हादजी काय म्हणतात, देवा माझ्या बापाला तेवढं माफ कर. बापाविषयी कसं ऋणी असावं महाराज प्रल्हादजीकडून शिकावं. आणि हे ऐकल्याबरोबर देव खतखत खतखत हसायला लागले. आणि देव म्हणतात, प्रल्हादा, कुलम पवित्रम जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवती चेतेन अपार संवित सुखसागर इस्मिन लीनम परे ब्रह्मणी यस्य चेतः. अरे तुझ्यासारखा भगवत भक्त ज्यावेळी या राक्षसाच्या पोटी जन्माला आला ना, तुझ्या जन्माच्या वेळीच यांचाच नाही तुझ्या 21 कुळाचा उद्धार झालेला आहे. विठ्ठल.